हा बघा कसा टी व्ही बघते. इकडे ना हे लावलंय, इथे इथे बस रे काऊ, ऑल टाइम फेवरेट सॉन्ग, इथे इथे बस रे काऊ. याचं बघा किती लक्ष लावून बघतोय. काय चाललंय बाळा तुझं? कसा बघतो बघा. खुशी तर एवढी होते ना याला, खूपच आवडतं. कसं बघायलाय, टक लावून एन्जॉय करतोय. म्हणजे फर्स्ट टाइम असं झालंय की त्याला हा हा सॉन्ग खूप आवडतोय. इथे इथे बस रे काऊ. जेव्हा बोलायला लागेल तेव्हा म्हणेल काऊ काऊ. इकडे बघा, तिकडे एवढा पसारा करून ठेवलाय हा, आणि एन्जॉय करत बसलाय. हे बघा कसा बघतोय टक लावून.